नाशिकमध्ये गणेशोत्सवानिमित्त वेगवेगळे देखावे सादर करण्यात आले आहे. त्यापैकीच एक म्हणजे सिडकोमधील वंदे मातरम मित्र मंडळांनी साकारलेला हा देखावा आहे. महाराष्ट्रातील अतिप्राचीन हा देखावा सादर करण्यात आला आहे. हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्र गुफा याचा देखावा येथे सादर करण्यात आला आहे. याच्याबद्दल आपल्या मागे बघू शकता तुम्ही, हा देखावा इथे सादर करण्यात आला आहे.
मृगाधीश चर्माम्बरं मुण्डमालम् प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि.
अध्यक्ष राहुलजी गणोरे आपल्या सम-, सोबत इथे आहेत, तरी ते आपल्याला याबद्दलची माहिती देतील.
जय श्रीराम. आपल्या मंडळाला सत्तावीस वर्ष झाले आहे. सत्तावीस वर्षापासून आपण हा गणेशोत्सव साजरा करत असतो. आपल्या गणरायांनी सांगितलेलं आहे, जे गणेशाचे पूजन करतात त्यांच्या कार्यात कधीच अडथळे येत नाही, त्यांना कधीच कुठल्या कार्यात विघ्न येत नाही, असे आपले स स्कंद पुराणात देखील सांगितलेलं आहे. गणपती राजाचे गुण श्रद्धेने आणि शुद्ध भावनेने प्रत्येकाने आत्मसात करावे हा देखील त्यामागचा एक उद्देश आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस सांगितलं होतं, हा उत्सव सुरू उत्सव सुरू केला होता, त्यामागची काही पार्श्वभूमी होती. आपलं देशहित, राष्ट्रहित, धर्महित त्या बाबतीत जागृती व्हावी यासाठी हा उत्सव सुरू केला होता. आणि आम्ही आज सत्तावीस वर्षापासून हा उत्सव करतोय, साजरा करतोय. आणि आमचे नेहमी धार्मिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक देखावे असतात आणि त्यामुळेच अनेक वेळा आम्हाला मंडळाला आपल्याला पारितोषिक देखील मिळालेले आहेत. यंदाही आपण केदारेश्वर गुहा मंदिर हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर ही शोकांतिका आहे की आपल्या बरेच नाशिककरांना माहीत नाही. आपल्या नाशिकपासून जवळ असलेला अहिल्यादेवी नगर या जिल्ह्यात असलेला हरिश्चंद्रगड, तेथे हा केदारेश्वर गुहा मंदिर आहे. त्या ठिकाणी असलेली ही शिवलिंग ही शिवलिंग स्वयंभू आहे. त्याच्या बाजूला चार स्तंभ आहेत. हे चार स्तंभ चार युगाचं प्रतिनिधित्व करतात. सतयुग, त्रेतायुग, त्रेतायुग म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचं, द्वापरयुग, द्वापरयुग म्हणजे श्रीकृष्णांचं, त्यानंतरचं कलियुग. त्यातले तीन स्तंभ हे कोसळलेले आहेत आणि आता जो एक स्तंभ उरलेला आहे कलियुगाचा, जेव्हा हा कलियुगाचा स्तंभ कोसळेल तेव्हा या पृथ्वीचा विनाश होईल अशी आख्यायिका तिथे सांगितली जाते. आणि तो देखावा या माध्यमातून आपण तो देखावा इथे दाखवण्याचा प्रयत्न केला. अनेक लोक त्या या देखाव्याची हिंदू संस्कृती, हिंदू परंपरा, हिंदू तीर्थक्षेत्र याचा परिचय लोकांना व्हावा आणि जे लोक तिथं जाऊ शकत नाही ते किमान इथे येऊन हा दर्शन, हा देखावा घेत बघतील, हा आमचा उपक्रम होता. आणि आज देखील आमच्या इथे आपल्या त्र्यंबक नगरीचे माजी नगराध्यक्ष माननीय पुरुषोत्तमजी लोहगावकर पण इथे उपस्थित झालेले आहे. अनेक भाविक या दर्शनाचा लाभ घेत असतात. सर्वांनी यावे या दर्शनाचा या ठिकाणी येऊन केदारेश्वर गुहा मंदिर आणि शिवलिंगाचं दर्शन घ्यावं, हेच आवाहन मी या निमित्ताने आपल्या सर्वांना करतो.
धन्यवाद राहुलजी. खरंच महाराष्ट्रात इतक्या प्राचीन अ, गोष्टी आहेत तरी याची नाईंटी पर्सेंट लोकांना म्हणजे नव्वद प्रतिशत लोकांना माहिती नाही आहेत, याची सगळ्यांना खंत वाटते. तरीही राहुल गणोरेजी आणि यांच्या मंडळाने अतिशय चांगल्या प्रकारे विविध देखावे दाखवण्याचा प्रयत्न आजवर केला आहे. गेली सत्तावीस वर्षे सिडकोमध्ये हा मंडळ कार्यरत आहे, तरी यांच्या या प्रयत्नास सगळ्या नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला आहे. Sahara times news सोबत नम्रता बागरेचा, व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित जाधव सोबत.